आजपासून संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सुरुवात झाली आहे. उद्या म्हणजेच 1 फेब्रुवारीला अर्थमंत्री निर्मला सीतारामन या देशाचं बजेट सादर करणार आहेत. या बजेटमध्ये सुद्धा अनेक मोठ्या आणि लोकप्रिय घोषणांची शक्यता वर्तवण्यात येते. खरं तर पुढच्या काही काळात आता लवकरच आगामी निवडणुका पाहता या निवडणुका लवकरच होऊ पाहत आहेत, त्यामुळे या निवडणुकांच्या दृष्टीनं आता देशात कुठल्या लोकप्रिय घोषणा होणार किंवा कुठली सर्वसामान्य जनतेला समोर ठेवून कुठल्या घोषणा होणार, मोदी सरकारकडून सरकार जनतेला आकर्षित करण्यासाठी कोणते प्रयत्न होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. खरं तर या अर्थसंकल्पाकडे सगळ्यांचंच, अगदी देशाचंच लक्ष लागलेलं आहे, कारण मोदी सरकारच्या काळातला मोदी सरकारचा हा दुसरा कार्यकाळ आहे आणि या दुसऱ्या कार्यकाळातला हा शेवटचा बजेट असणार आहे, त्यामुळे या बजेटकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन या सहाव्यांदा हे बजेट सादर करण्यासाठी आता सज्ज झालेले आहेत आणि त्यापूर्वी आता हे जे अधिवेशन किंवा अर्थसंकल्पीय अधिवेशन आपलं सादर होत आहे, उद्या बजेट सादर केलं जाणार आहे आणि याकडे सगळ्यांच्याच नजरा लागल्यात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली स्थापन झालेलं हे केंद्र सरकार किंवा मोदी सरकार, या मोदी सरकारच्या कार्यकाळातलं दुसऱ्या कार्यकाळातलं हे शेवटचं अर्थसंकल्पीय अधिवेशन असणार आहे आणि आगामी निवडणुका लक्षात घेता या अधिवेशनाकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय, कारण यावेळी या शेवटच्या अधिवेशनात आणि निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मोदी सरकार नेमक्या कोणत्या घोषणा करतंय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. साधारण उद्या 11-1 वाजता, सकाळी 11 वाजता हे अर्थसंकल्प सादर केलं जाईल आणि म्हणजे याही पूर्वी ही 11 ही वेळ असते आणि कदाचित उद्या सुद्धा 11 तारखेला हे अर्थसंकल्प सादर केला जाईल. निर्मला सीतारामन हा अर्थसंकल्प सादर करणार आहेत आणि लोकसभेत हा अर्थसंकल्प मांडला जाणार आहे आणि त्यानंतर आपल्याला सगळ्यांनाच कळेल की नेमकं या अर्थसंकल्पात सामान्य जनतेला आणि देशाला काय मिळालंय. लोकसभा निवडणुकीपूर्वीच यावर्षी हा अर्थसंकल्प पार पडतोय, त्यामुळे हा अधिवेशन महत्त्वाचा मानला जातोय. दरम्यान हे बजेट सेशन सुरू होण्यापूर्वी आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संबोधित केलं आहे. पाहूयात मोदींनी नेमकं काय म्हटलंय.
साथियों, इस नए संसद भवन में जो पहला सत्र हुआ था उसके आखिर में ये संसद ने एक बहुत ही गरिमापूर्ण फैसला लिया था और वो फैसला था नारी शक्ति वंदन अधिनियम। और उसके बाद 26 जनवरी को भी हमने देखा किस प्रकार से देश ने कर्तव्य पथ पर नारी शक्ति के सामर्थ्य को, नारी शक्ति के शौर्य को, नारी शक्ति के संकल्प की शक्ति को अनुभव किया। और आज बजट सत्र का आरंभ हो रहा है, तब राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू जी का मार्गदर्शन और कल निर्मला सीतारमन जी के द्वारा इंटरिम बजट, एक प्रकार से ये नारी शक्ति के साक्षात्कार का पर्व है। साथियों, मैं आशा करता हूं कि गत 10 वर्ष में जिसको जो रास्ता सूझा उस प्रकार से संसद में सबने अपना अपना कार्य किया। लेकिन मैं इतना जरूर कहूंगा कि जिनको आदतन हुड़दंग करने का स्वभाव बन गया है, जो आदतन लोकतांत्रिक मूल्यों का चीरहरण करते हैं, ऐसे सभी माननीय सांसद आज जब आखिरी सत्र में मिल रहे हैं तब जरूर आत्मनिरीक्षण करेंगे कि 10 साल में उन्होंने जो किया, अपने संसदीय क्षेत्र में भी 100 लोगों को पूछ ले, किसी को याद नहीं होगा, किसी को नाम भी पता नहीं होगा जिन्होंने इतना हुड़दंग हो हल्ला किया होगा। लेकिन विरोध का स्वर तीखा क्यों ना हो, आलोचना तीखी से तीखी क्यों ना हो, लेकिन जिसने सदन में उत्तम।
2024-25 या आर्थिक वर्षासाठीचा हा अर्थसंकल्प उद्या म्हणजेच गुरुवारी संसदेत निर्मला सीतारामन सादर करणार आहेत. आणि यंदाचा अर्थसंकल्प हा जरी अंतिम असला तरीही येणाऱ्या निवडणुका पाहता किंवा मतदार वर्ग जो आहे त्यांना लक्षात घेता किंवा सर्वसामान्य जनतेला लक्षात घेता, सर्वसामान्य नागरिकांना फोकसमध्ये ठेवून, केंद्रस्थानी ठेवून कुठल्या घोषणा या सरकार करतंय, केंद्र सरकार करतंय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दरम्यान दुसरी या अधिवेशनाची एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे ती म्हणजे नव्या संसदेत होणारं आणि नव्या वर्षातलं हे पहिलंच अर्थसंकल्पीय अधिवेशन पार पडते आणि नव्या संसदेच्या नव्या इमारतीत होणारं हे पहिलं अधिवेशन आहे. हिवाळी अधिवेशनात ज्या खासदारांना निलंबित करण्यात आलं होतं त्यांच्या त्या दृष्टीनं सुद्धा एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे, ती म्हणजे हिवाळी अधिवेशनात ज्या खासदारांना निलंबित करण्यात आलं होतं त्या खासदारांचं निलंबन सुद्धा आता मागे घेण्यात आलेलं आहे. अधिवेशनात सभागृहात गोंधळ घातल्याचं कारण देऊन या खासदारांना निलंबित करण्यात आलं होतं. त्यापैकी राज्यसभेतल्या 11 तर लोकसभेतल्या 3 खासदारांना यापूर्वीच्या अधिवेशनात निलंबित करण्यात आलं होतं. हे प्रकरण जे आहे ते विशेषाधिकार समितीकडे सोपवण्यात आलं होतं आणि असं जरी असलं तरी आता राज्य सरकारच्या वतीनं सर्व खासदारांचं हे निलंबन जे आहे ते मागे घेण्याची विनंती करण्यात आली होती, अशी माहिती प्रल्हाद जोशी यांनी दिली. आणि त्यानंतर लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला आणि राज्यसभा सभापती जगदीप धनखड यांनी हे निलंबन जे आहे ते मागे घेतल्याचं आता समोर आलेलं आहे. प्रल्हाद जोशी यांनी सर्वपक्षीय बैठक आयोजित केली होती आणि या बैठकीनंतर प्रल्हाद जोशी यांनी माध्यमांशी संवाद साधला आणि त्यावेळेस त्यांनी या संदर्भात ही माहिती दिली आहे. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या या पार्श्वभूमीवर सत्ताधारी पक्षाकडून, केंद्र सरकारकडून काल म्हणजेच मंगळवारी महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आली होती. सर्वपक्षीय बैठक आयोजित करण्यात आली होती. संसद भवनाच्या परिसरातल्या जे ग्रंथालय इमारत आहे इथं ही बैठक आयोजित करण्यात आली होती आणि या बैठकीत काँग्रेस असेल, तृणमूल काँग्रेस असेल, समाजवादी पक्ष असेल किंवा मग जनता दल युनायटेड असेल, तसंच शिवसेनेचा शिंदे गट यासह देशभरातल्या इत्यादी पक्षांचे नेते उपस्थित होते या बैठकीला. आणि या बैठकीत अर्थसंकल्पीय अधिवेशनाचे जे कामकाज आहे ते सुरळीत चालवण्यासाठी सर्व पक्षांनी सहकार्य करण्याचं आवाहन करण्यात आलं. आणि यानंतरच या बैठकीनंतर प्रल्हाद जोशी यांनी खासदारांचं निलंबन मागे घेतलं असल्याची माहिती सुद्धा दिली. दरम्यान आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लोकप्रिय घोषणा होण्याची शक्यता काही राजकीय जाणकारांकडून वर्तवण्यात येते. हा अर्थसंकल्प जो आहे तो लोकसभा निवडणुकीपूर्वी सादर होतोय, त्यामुळे या अर्थसंकल्पाला एक विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. अंतरिम अर्थसंकल्पात निर्मला सीतारामन नेमक्या कोणकोणत्या तरतुदी करणार किंवा कोणत्या घोषणा करणार याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलंय.